दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा.
तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा.
तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी. त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी. तिथे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा. तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमणा.